नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी रिकामी जागा या स्थानिक दगडाचा वापर केला जातो. पर्याय आहेत: 1 जांभा दगड, 2 संगमरवरी दगड, 3 ग्रॅनाईट दगड, 4 बेसाल्ट. तर या PYQचं उत्तर होणार 4 बेसाल्ट. पुढील PYQ combine C November 2022. महाराष्ट्रातील पर्वत शिखरांच्या उंचीनुसार खालीलपैकी अचूक उतरता क्रम कोणता? पर्याय आहेत: 1 कळसुबाई साल्हेर महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर, 2 साल्हेर कळसुबाई महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर, 3 कळसुबाई महाबळेश्वर साल्हेर त्र्यंबकेश्वर, 4 कळसुबाई महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर साल्हेर. तर या PYQचं उत्तर होणार 1 कळसुबाई साल्हेर महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर. पुढील PYQ combine C November 2022. Chhatrapati Sambhajinagar प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व सर्वात लहान असणारे जिल्हे कोणते? पर्याय आहेत: 1 औरंगाबाद आणि परभणी, 2 बीड आणि हिंगोली, 3 नांदेड आणि हिंगोली, 4 उस्मानाबाद आणि जालना. तर या PYQचं उत्तर होणार 2 बीड आणि हिंगोली. पुढील PYQ combine C November 2022. Astamba हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? पर्याय आहेत: 1 महादेव, 2 हरिश्चंद्र, 3 सातपुडा, 4 सह्याद्री. तर या PYQचं उत्तर होणार 3 सातपुडा. पुढील PYQ combine C November 2022. Kolhapur जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर रिकामी जागा या नावाने ओळखले जातो. पर्याय आहेत: अ वाडी रत्नागिरी, ब करवीर, क पन्हाळा, ड केदारेश्वराची टेकडी. पर्यायी उत्तरे: 1 फक्त अ, 2 फक्त ब, 3 क आणि ड, 4 अ आणि ब. तर या PYQचं उत्तर होणार 1 फक्त अ, वाडी रत्नागिरी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.